माझ्या यूट्यूब चॅनलच्या सर्व प्रेक्षक वर्गाचं मनापासून स्वागत. आज श्री आनंद ऋषी महाराजांच्या एकशे पंचवीसव्या जन्मोत्सवानिमित्त आनंदनगरीमध्ये विविध क्रा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये प्रामुख्याने श्री आनंद जैन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चिचोंडी व श्री तिलोक जैन ज्ञान प्रसारक मंडळाची पाथर्डी व माणिकदौंडी येथील विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. गावातील श्री दत्त तरुण मंडळ व इतर तरुण मंडळांनी सहभाग घेऊन पाहुण्यांना व ग्रामस्थांना सकाळच्या चहा नाश्त्याची मोफत व अप्रतिम अशी सुविधा उपलब्ध करून दिली. गावात विविध खेळण्यांची, मिठाईची दुकाने एक आकर्षण ठरत आहे. भागवताचार्य श्री ज्ञानेश्वर माऊली शिंदे यांचे आनंद गुणवा गुणानुवादपर हरिकीर्तन तसेच अहिल्यानगर जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री आनंदजी भंडारी साहेब यांचे बहुमोल मार्गदर्शन आणि महाप्रसादाच्या कार्यक्रमाने या कार्यक्रमाची सांगता झाली.
आला का दूध घालून?